पुणे बलात्कार प्रकरणी अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले आता थेट फाशी. पुण्यात वर्दळीचे स्वारगेट ST स्टँडवर शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झालाय. सोमवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. पीडित तरुणी पुण्याहून फलटणला जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकावर आली होती आणि यावेळी ही घटना घडली आहे. स्वारगेट पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दत्तात्रय रामदास गाडे असं आरोपीचं नाव आहे आणि या प्रकरणी पोलिसांची 8 पथके त्यांचा शोध घेण्यासाठी रवाना झालेली आहेत. आता या प्रकरणी पुण्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ajitpawar यांनी नुकताच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी पुण्यातील घटनेबद्दल विचारण्यात आलं असता यावर त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. काही करून तो आरोपी सापडला पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
काल सकाळी पहाटे पुण्याच्या स्वारगेट ST स्टँडवर एक अतिशय दुःखद घटना घडली, अतिशय दुर्भाग्यपूर्ण घटना घडली आणि तिथल्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट 9:30 वाजता मिळालेली आहे. पोलिसांनी CCTV कॅमेरे आणि ते सगळ्याच्या संदर्भातली त्यांचा तपास चालू आहे. माझं स्वतः CPशी बोलणं झालेलं आहे आणि त्यामध्ये संशयदृष्ट्या फिरणारा आरोपी हा शिरूर तालुक्यातला आहे. त्याच्या एका व्यक्तीला ताब्यामध्ये घेतलंय, परंतु तो अजून सापडला नाही. पोलीस पूर्णपणे शिरूर आणि त्याचं ते गाव आहे त्या परिसरामध्ये त्याचा तपास करतायत. महाराष्ट्रात अशा प्रकारची कुठलीही दुर्दैवी घटना घडणं ही अतिशय क्लेशदायक आहे, दुःखदायक आहे. याबद्दल कुणाचंच दुमत असण्याचं काही कारण नाही. पण आपण सगळे काळजी घेण्याचा प्रयत्न करतोय तरी अशा दुर्दैवी घटना घडतायत. CCTVच्या सगळ्या बारकाईनं पोलिसांना त्याची पाहणी करायला सांगितलेली आहे. तिथं CCTVमध्ये प्रवासी पण दिसत आहेत, कारण तसं स्वारगेट तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की स्वारगेट असेल किंवा शिवाजीनगर असेल, दोन्ही बसस्थानकं अशी वर्दळीची असतात. असे भरपूर मोठ्या प्रमाणावर तिथनं बसेस महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये जात आहेत आणि त्यांना पूर्ण सूचना देण्यात आलेली की काही करून तो आरोपी सापडला पाहिजे, त्याला पार फाशीची शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि एकंदरीतच ज्या मुलीवर अशा प्रकारचा प्रसंग उद्भवलेला आहे त्या मुलीच्या बाबतीमध्ये देखील आपल्या राज्य सरकारने अशा घटना घडल्यानंतर जे काही गोष्टी करायच्या असतात त्या करण्याच्या पण सूचना दिलेल्या आहेत. मी देखील म्हणजे मला पण जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने, उपमुख्यमंत्री या नात्याने त्या गोष्टीचा अतिशय मनस्ताप म्हणजे मी बघतोय. सुसंस्कृत महाराष्ट्राला, सुसंस्कृत पुणेकरांना ही गोष्ट कुणालाच कदापि आवडणारी नाही आहे. आणि त्याचा म्हणजे पोलिसांना तिथं जवळ पोलीस चौकी पण आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. तो मुलगा ताब्यात आल्यानंतर सगळ्या गोष्टी त्याच्या संदर्भामधल्या ताबडतोब त्याच्यावर कशी कारवाई करायची, काय करायची, कसं फास्टॅग कोर्ट तिथं नेमायचं, तो लवकर कसा केस चालेल ह्याबद्दल सगळी काही खबरदारी मुख्यमंत्री स्वतः घेत आहेत. त्यांनी पण त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे, त्यांनी पण काय सूचना द्यायच्या त्या दिलेल्या आहेत. आणि मुरली मोहोळ जे असतील किंवा बाकीचे सगळे सहकारी असतील, सगळ्यांनीच त्या संदर्भामध्ये फार गांभीर्याने, गंभीरतेने ही सगळी मॅटर घेतलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.